नमस्कार, मी अनुराधा कोळी आणि तुम्ही पाहत आहात सत्यवेध. सध्याचा काळ आहे तो म्हणजे ॲडव्हर्टायझिंग, मार्केटिंग आणि PRचा. तुम्ही कोणतंही क्षेत्र घ्या, एखाद्या वस्तूची नको तेवढी अतोनात प्रसिद्धी केली की हमखास ती वस्तू विकली जाते. आपल्यापैकी कितीतरी जण बाजारातून कोणतीही वस्तू विकत घेतली की त्यावेळी पैसे देण्यापलीकडे काहीच करत नाही. अगदी थोडेच जण त्या वस्तूच्या रॅपरवरचा शाकाहारीचा हिरवा लोगो किंवा मांसाहारी करितेचा लाल लोगो आहे का एवढंच पाहतात, पण याच्यात असलेला गोलमाल मात्र आपल्याला दिसत नाही. वास्तविक प्रत्येक वस्तूवर त्याच्या सांकेतिक भाषेत, त्याच्या कोड भाषेत त्यामध्ये कोणते घटक मिसळले आहेत याची माहिती असते. त्या सांकेतिक भाषेचा अर्थ इंटरनेटवर शोधला तर आपल्याला 440 व्होल्टचा शॉक लागल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यातूनच एकच अर्थ निघतो, तो म्हणजे शाकाहारींनो दचकू नका, तुम्ही रोज मांसाहार करताय. काट्यावरच्या शर्यतीच्या या प्रचंड धावपळीच्या जगण्यात मेट्रो सिटीमध्ये तर दोन वेळचं जेवायला सुद्धा वेळ नसतो. केवळ पैसा एके पैसा हाच मंत्र कित्येक जण जपतायत. एखादं प्रोडक्ट ग्राहकांच्या गळ्यात मारायला प्रसार माध्यमातून जाहिरातींचा अतिरेकी मारा सुरू आहे म्हणायला हरकत नाही. यामुळं आपल्यामधील ग्राहक दुकानात अथवा मॉलमध्ये गेला की सतत कानावर ज्या प्रोडक्टचं नाव पडतं तेच खरेदी करतो आणि घरी येतो. पण जरा डोळसपणे त्या प्रोडक्टमध्ये कुठले घटक वापरलेले आहेत हे बघण्याचं कष्टच घेत नाही, कारण त्या कंपनीचं नाव वारंवार ऐकून आपला एक ग्रह झालेला असतो, त्या कंपनीवर आपला विश्वास असतो. पण ज्याच्यावर सगळ्यात जास्त विश्वास असतो तोच काही वेळा केसानं आपला गळा कापतो असं म्हणतात. सांकेतिक भाषांचा वापर करून वेगवेगळ्या खाद्यपदार्थांच्या माध्यमातून अनेको कंपन्या सर्रासपणे तुम्हाला नाईलाजानं मांसाहार करायला भाग पाडतात आणि कित्येक शाकाहारी अभिमानानं मिरवतात की आम्ही शाकाहारी आहोत, आम्ही शाकाहारी आहोत. अरे तुम्ही रोज मांसाहार करताय हे तुम्हाला तरी माहिती आहे का? काही शाकाहारी खाद्यपदार्थ बनवणाऱ्या कंपन्या मांसाहारासंबंधी इम्पोर्टचे लायसन्स का घेतात याचा कोणी अभ्यास करत नाही. बाजारातून आपण कोणताही खाद्यपदार्थ घेतला की त्यामध्ये कोणते घटक मिसळले आहेत याची माहिती लिहिणं कंपनीवर बंधनकारक आहे. हा नियम सर्व कंपन्या पाळतात, मात्र त्यामध्ये सांकेतिक भाषा वापरतात, त्याला ई नंबरिंग सिस्टीम असं म्हणतात. पण प्रत्येक ई नंबरचा अर्थ काय आहे याच्या खोलात कोणीच जात नाही. पदार्थ घेतला, चवीनं खाल्ला की झालं असंच बहुतेकांना वाटतं. वास्तविक ई नंबरचं विश्लेषण आपल्याला food Infonet, Veggie Global, Wikipedia, फ्रुतीनलय betting अशा वेबसाईट्सवर मिळू शकते. परंतु तेवढे कष्ट कोण घेणार? त्याऐवजी अन्य नको त्या अनेक अनावश्यक वेबसाईट पाहण्यात कित्येक जण व्यस्त असतात. शाकाहारीचा गर्व बाळगणाऱ्यांनो निदान यापुढे तरी सांकेतिक भाषांचा अर्थ इंटरनेटवरून समजून घ्या.
तुम्ही मटण, चिकन, मासे खात नसाल, पण तुम्ही जनावरांच्या हाडांपासून बनवण्यात आलेलं जिलेटिन, माशांची पावडर, कत्तलखान्यात कापण्यात आलेल्या जनावरांच्या टाकाऊ भागापासून बनवण्यात आलेले लेयर्स, अंडी, प्राण्यांपासून तयार केलेले ग्लिसरीन, प्राण्यांची चरबी, जनावरांचं रक्त, अगदी दुनियाजहांच्या प्राण्यांचे घटक तुम्ही खाद्यपदार्थातून सर्रास खात असता. उदाहरणच द्यायचं झालं तर आईस्क्रीमचं देता येईल. त्यामध्ये जे घटक असतात त्याचा अर्थ जरा समजून घेण्याचा प्रयत्न केला तर लक्षात येईल की आईस्क्रीमचे बॉक्स घेतल्यावर त्यावर अगदी लहान अक्षरात E number लिहिलेले असतात. याच्यात तुम्हाला E 471, E 407, E 466 असे नानाविध नंबर दिसतील. आता त्यांचे अर्थ नेटवर शोधा आणि 440 व्होल्टचा धक्का म्हणजे काय याचा अनुभव तुम्हीच घ्या. हीच पद्धत बाकीच्या खाद्यपदार्थांच्या बाबतीत वापरायला हरकत नाही. गरज आहे ती फक्त जागरूक होण्याची. कंपन्यांना त्यांचा खाद्यपदार्थ कमीत कमी किमतीत ग्राहकांपर्यंत पोहोचवायचा असतो. साहजिकच खर्च कमी करण्याकरिता कंपन्या बनवाबनवीचा रस्ता निवडतात. महत्वाचं म्हणजे ही बनवाबनवी खाद्यपदार्थांच्या आवरणांवर सांकेतिक भाषेत छापतात आणि तरीही आपण मूर्ख बनतो. हे वर्षानुवर्ष चालत आलं. निदान भविष्यात तरी आपण मूर्खच बनणार का शहाणे होणार याचा विचार प्रत्येकानं करायचा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.